ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या निवासस्थानी दिली सदिच्छा भेट. शेवगाव येथे दिनांक वीस जून दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देत चिरंजीव सिद्धार्थ चव्हाण याचा केला सत्कार. बहुजन समाजामध्ये प्रचंड गुणवत्ता असून त्या गुणवत्तेच्या जोरावर बहुजन समाज हा संघर्ष करत संकटावरती मात करत आलेला आहे. आपल्याकडे असलेली गुणवत्ता, मेहनत, चिकाटी याच्या जोरावरच अलीकडच्या काही वर्षामध्ये बहुजन समाजातील तरुण प्रशासकीय सेवेत येत आहेत. त्यांचा प्रशासकीय सेवेतील टक्का वाढला असून या क्षेत्रातील ठराविक मुठभर वर्गाची मक्तेदारी मोडीत काढली आहे. प्रशासकीय सेवेतील तरुणांनी सामाजिक भान ठेवून त्यांनी आपला अधिकाराचा व पदाचा उपयोग समाजाच्या सेवेसाठी केला पाहिजे, असे मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी शेवगाव येथील सिद्धार्थ किसन चव्हाण यांचा सत्कार करताना व्यक्त केले. ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे गेल्या आठ दिवसापासून भटके विमुक्त ओबीसी आरक्षण बचावसाठी उपोषणास बसलेले ॲडव्होकेट लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण हे होते. भेटीनंतर शेगाव मार्गे पुणेकडे जात असताना वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या निवासस्थानी ॲडव्होकेट आंबेडकर यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी भारत सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयामध्ये पेटंट ऑफिसर म्हणून निवड झालेल्या प्राध्यापक किसन चव्हाण यांचे चिरंजीव सिद्धार्थ यांचा ॲडव्होकेट आंबेडकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी भटक्या विमुक्तांचे नेते ॲडव्होकेट अरुण जाधव, बीड जिल्हाध्यक्ष उद्धव खाडे, परभणीचे ओबीसी नेते सुरेश फड, शेवगाव तालुका अध्यक्ष प्यारेलाल शेख, गोरख तुपविहिरे, राजू नाईक, सलीम जिलानी, लक्ष्मण मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.